नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सौमी बोस, भारतात आसनसोल येथे राहते. 5 वर्षापूर्वी आमचे लग्न झाले. आम्हाला एक मूल हवे होते, पण दुर्दैवाने आमची परिस्थिती अत्यंत निराशाजनक होती. सलग 3 वेळा माझे गर्भपात झाले. आम्ही अनेक प्रसिद्ध डॉक्टरांकडे गेलो. गर्भपात होण्याचे मूळ कारण शोधून काढण्यासाठी अनेक तपासण्या केल्या, पण त्या स्कॅन्स व रिपोर्ट्समधून काहीही उलगडा झाला नाही. हळूहळू आमचे स्वतःचे मूल असण्याची आशा आम्ही सोडून द्यायला सुरुवात केली. आम्ही स्वतःची गणना निपुत्रिक दाम्पत्यात केली. एखाद्या एकाकी प्रार्थनेचे उत्तर यावे त्याप्रमाणे माझी मावशी आमच्या घरी आली. तिने आम्हाला श्री परमज्योती भगवती भगवानांचे आशीर्वाद व जगात सर्वत्र त्यांचे भक्त अनुभवत असलेले असंख्य चमत्कार सांगितले. आमचे स्वतःचे मूल असण्याच्या तीव्र इच्छेने खूप अपेक्षा ठेवून मी व माझ्या पतीने 2018च्या शेवटी सत्यलोकमध्ये आयुष्य बदलून टाकणाऱ्या हवनात भाग घेतला. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या प्रेमळ अनुग्रहाने 20 ऑगस्ट 2019ला आम्हाला निरोगी कन्यारत्न झाले, जी अत्यंत अद्भुत गोष्ट होती. आमच्या कृतज्ञतेला व आनंदाला पारावार राहिला नव्हता. आपल्या करुणामय ईश्वराचे समृद्धीचे आशीर्वाद मिळणे चालूच होते. माझ्या पतीला बढती मिळाली. इतकेच नाही तर त्यांना हव्या असलेल्या शहरात बदली पण मिळाली, ज्याच्यासाठी गेल्या काही वर्षापासून त्यांचे प्रयत्न चालू होते. श्री परमज्योती भगवती भगवानांना आमची पराकोटीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही आमच्या मुलीचा पहिला अन्नप्राशन कार्यक्रम सत्यलोकमध्ये केला. या सर्व विपुलतेसाठी खूप धन्यवाद प्रिय चमत्कार प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान.